तसा रिझल्ट मिळेल. इंटिग्रेटेड. फक्त आता फेशियल मसाज किंवा फेस पॅक किंवा फेस योगाच्या पोजेस असं एकच केलं आणि उरलेल्या गोष्टी तुम्ही अपोजिट केल्या तर मात्र त्याचा रिझल्ट मिळणार नाही. तुम्ही मग कुणाला अशी शंका येऊ शकते, अरे फेस योगा करून काय उपयोग? सो तसं नाही, प्रत्येक गोष्टीला हे ज्या सपोर्टिव्ह गोष्टी असतात त्या तेवढ्याच महत्वाच्या असतात जेवढ्या मेन गोष्टी असतात. मिळालं तुमच्या प्रश्नाचं उत्तर? म्हणजे बऱ्याच लोकांना हा प्रश्न असू शकतो, तर हे त्याचं उत्तर आहे. हा येस, इकडे जाधव मॅडम तुम्ही काहीतरी विचार.
ते I cup एक लागणार आहेत का दोन लागणार आहेत ऍट अ टाइम?
नाही नाही, एकच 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 I cup.
ठीक आहे.
काय हो सर, काय लागणार आहे?
I cup टाकलं होतं ना आपण, टाकलेलं आहे.
हा हा हा.
ठीक आहे, थांबूयात मग आपण.
झोप येतेय का? फेस मसाजनी सगळ्यांची झोप वाढली आहे का?
हो मॅम, चांगली झोप येते.
चांगली. अरे चेहरा किती छान दिसतोय. झोप छान येते.
Thank you.
हम्म, हम्म, हम्म.
बघा हे तुम्ही झोपताना केलं, आता आपण म्हणजे झोपण्याची वेळ प्रत्येकाची झाली आहे, तर तुम्ही हे रोज जर झोपताना जरी केलं एक दहा मिनिटं, बघा दहा मिनिटं म्हणजे खूप नाहीये, तर दहा मिनिटं जरी झोपताना तुम्हाला.